ए चिकू, पप्पा बोलत आहेत बघ. चिकू, कुठे चालला चिकू?
ए, सोबत आहे कुत्र्याचं तोंड.
खेळतच आहे राव. तर त्याच्या हाती
ए भैया, दुकान चालू है क्या? दुकान चालू है? चुतिया मत बना.
चल,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हम्म, तसं नको, थांब, मला उचलून देतो.
लाईक डन, धन्यवाद. आमचा पक्ष आमची लढाई, ठाकरे ब्रँड. नमस्कार दादा, एक नंबर मतदान केल्याबद्दल धन्यवाद.
मला टीप कोणी पाहिजे माहिती आहे?
बाकी काय बोलता, झालं का जेवण? सेड आहे, नमस्कार. थोडंसं नरम गरम तब्येत आहे आज.
काकी, काकी,
हो, जेवायला या ताई दादा.
माझं स्पायडरमॅनचा वॉच पण असो, त्यावरती टायमर पण आहे.
जेवा जेवा दादा, जेवा. दशरथ दादा नमस्कार. दशरथ दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. दशरथ दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
अरे, टायमर काय झालाय
दोन नंबर लाईक डन, धन्यवाद दादा.
उलटा?
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. कशा आहात सर्वजण?
ए नीलू, जा त्याच्यावर. ओके, कुठे बसलाय?
सेड हाय, बोला ना.
अ, जेवण बनलंय दादा, थोड्या वेळाने जेवणार आहे. दहा मिनटं लाईव्ह आहे आपली, दहा मिनिटांनी जेवायला बसणार आहे. बाकी कशात कसं चाललंय दशरथ दादा, काय विशेष?
अरे मामीचा होता, मामीने मला. अरे आरशात तर बघ मला.
ए चिकू, चिकू.
काय बोंबलतोय?